गोष्ट अशी आहे की मी कालच गोविंदगिरी महाराज म्हणून त्या सगळ्या राम मंदिराच्या उभारणीचे प्रमुख आहेत, फार चांगली व्यक्ती आहे, म्हणजे व्यापकता, सर्वसमावेशकता ज्यांच्या चित्तात आहे, ज्यांच्या आचरणात आहे, असे गोविंदगिरी महाराज, त्यांना मी बोललो की दिवस फार चांगला आहे 5 तारखेचा, परंतु त्या दिवसापासून राम मंदिराच्या उभारणीला सुरुवात होईल आणि एक दिवस असा येईल की राम मंदिराचं बांधकाम सगळं झालेलं आहे आणि मूर्तीची प्रतिष्ठापना आपण करू. त्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेमध्ये माझी एक कळकळीची तुम्हाला प्रार्थना आहे, मंदिर उभे करणारे तुम्ही प्रमुख आहात त्यांना, की राम हे अतुलनीय असं पूजनीय, अनुकरणीय, देशाला स्फूर्तिप्रेरणा देणारं असं दैवत आहे. पण आमच्या सगळ्या राम मंदिरातून काय दिसतं, रामाच्या फोटो म्हणजे प्रतिमेतून मला काय दिसतं की राम हे पुरुष दैवत आहे, लक्ष्मण हे पुरुष दैवत आहे, मारुती हे पुरुष दैवत आहे, राम पंचायत. तर ह्या पंचायतनामधले हे तिघेही जणं, भरत काय, शत्रुघ्न काय, ह्या सगळ्यांच्याच बाबतीत एक फार मोठी चित्रकारांनी, शिल्पकारांनी चूक केली की काय असं माझ्या मनात येतं. तर त्या ज्या मूर्ती तुम्ही बसवाल, मी गोविंदगिरी महाराजांना म्हणालो, ह्या त्या मूर्ती मिशी असलेल्या असाव्यात आणि ते जर आपण दुरुस्त करणार नसू तर राम मंदिर होऊनसुद्धा न झाल्यासारखंच माझ्यासारख्या रामभक्तांना, भावुकांना वाटेल. तर ती आपली वर्षानुवर्ष, शतकानुशतकाची जी चूक आहे ती आपण सुधारूया अशी मी त्यांना <coughs> विनंती केली. दुसरी एक गोष्ट मी त्यांना बोललो की गोविंदगिरी महाशय, एक लक्षात घ्या की 5 ऑगस्ट हा दिवस भूमिपूजनाचा का जन्माला आला ह्याचा आपण विचार करूया. कवी भूषण.